वडेगाव केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेरडीपार येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री चंद्रसेनजी बिसेन यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. वडेगाव केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेरडीपार खुर्शीपार येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन तेरा, चौदा व पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करून उत्साहाने साजरा करण्यात आला. दिनांक तेरा ऑगस्टला शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी व शाळेतील सर्व शिक्षकवृंद यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भाग्यश्री कुराडे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दिनांक चौदा ऑगस्टला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पालक समितीचे अध्यक्ष तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष रामभाऊ भास्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. दिनांक पंधरा ऑगस्टला ग्रामपंचायतचे सरपंच श्री मिलिंदजी कुंभरे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच बेरडीपार खुर्शीपार येथील पोलीस पाटील व शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षकवृंद तसेच गावातील गणमान्य मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री चंद्रसेनजी बिसेन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी व विद्यार्थ्यांनी स्वतंत्रता दिनानिमित्त भाषणे दिली. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांची कवायत घेण्यात आली. कवायतीचे संचालन साहेबा अली मॅडम, राकेश रहांगडाले सर, स्वयंसेविका ममता ठाकरे, वंदना अंबुले यांच्या सहकार्याने पार पडले व आभार प्रदर्शन दुर्गेश रहांगडाले सर यांनी केले. अशा प्रकारे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेरडीपार येथे पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. मागील एका वर्षापासून श्री चंद्रसेनजी बिसेन हे बेरडीपार शाळेत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. श्री चंद्रसेनजी बिसेन यांच्या अध्यक्षतेमध्ये शाळेची वाटचाल प्रगतीच्या दिशेने होत असून शाळेचा विकास कशाप्रकारे करता येईल याकडे बिसेन यांचे विशेष लक्ष असते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच सर्वांगीण विकास कसा करता येईल यासाठी ते सतत प्रयत्नशील राहतात. श्री बिसेनजी जेव्हापासून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बनले तेव्हापासून ते शाळेत विविध उपक्रम राबवित असतात. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.